जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तिसऱ्यांदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांनी राजभवनमध्ये शपथविधी घेत असल्यामुळे हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे प्रमुख मान्यवर उपस्थित राहून हडपसरमधील गांधी चौक या ठिकाणी महायुतीच्या वतीने एक हजार लाडू वाटून तसेच फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. हडपसरमधील प्रसिद्ध असलेले अमर बँड यांच्या डीजेच्या तालावरती कार्यकर्त्यांनी ठेका धरला. यावेळी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत याचा मनस्वी आनंद होतोय. तिसऱ्यांदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले यांनी देखील राज्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. तसेच पुणेकरांच्यासाठी आज दुग्ध शर्करा योग आहे. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ हे सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. याचा पुणेकर म्हणून एक नक्कीच अभिमानाचा क्षण आहे. आज पुणेकरांनी खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी केली आहे. मुरलीधर मोहोळ यांच्या रूपाने पुण्याचा विकास पर्व सुरू झालाय. पुण्यात विविध योजना केंद्रातून मंजूर करून पुणेकरांचं जीवन मोहोळ सुखदायी करतील हा विश्वास आहे, असं प्रतिपादन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडी अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांनी जनता न्यूजशी बोलताना सांगितलंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडी अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांचाही वाढदिवस कार्यकर्त्यांनी दिमाखात साजरा केला. यावेळी महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती प्रमुख आकर्षक ठरली आहे. यावेळी काळेपडळ सेलेना पारसमोरील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला विकास संस्था अंकित श्रीमती कैलासवासी हौसाबाई बंडू आठवले वृद्धाश्रममध्ये शशिकलाताई वाघमारे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या महिला आघाडी अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे, भाजपाचे माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा गटाचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, पुणे शिवसेना शहर प्रवक्ते अभिजित बोराटे, रिपाई हडपसर विधानसभा अध्यक्ष महादेव धंदी, संतोष खरात, महादेव कांबळे, मीनाताई गालटे, दीपक भाऊ इसावे, आरपीआयचे आशिष आल्हाट, उद्धव चिलवंत, रामभाऊ कर्वे, यादव हरणे, चिंतामन तात्या जगताप, राजू थोरात, सुधाकर कांबळे, आप्पा गायकवाड, बापू गायकवाड, सुखदेव कांबळे, राजू कांबळे, सतीश आल्हाट, सूरज जाधव, संकेत पवार, छायाताई बोरुडे तसेच परिसरातील सर्व नागरिक या जल्लोषामध्ये उपस्थित होते.
आमच्या जे आठवले साहेबांना आज तिसऱ्यांदा मंत्रीपद दिलेलं आहे आणि हे दलितां दलित कार्यकर्त्यांच्या म्हणजे आम दलित कार्यकर्ते होते आणि त्यांचा विजय आहे, कारण की असा पंतप्रधान आम्ही बघितलाच नाहीये. ज्या पंतप्रधानांनी देश बदललं, देशाच्या घटना कधीच बदलू शकत नाहीये. ही लोकांची भरम आहे, लोकांच्या डोक्यात काहीतरी घालायचं आणि हे करायचं. आज जर का आणि आठवले साहेबांना आमच्या परत तीनदा मंत्रिपद दिल्याबद्दल खरंच आम्ही मनापासून भाजपचं, शिवसेनाचं आणि मनसेंचं, शिव यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरंच कुठं तर न्याय भेटला परत साहेबांना तीनदा. हीच आमच्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रामध्ये दलित लोकांच्या मध्ये उत्सव आहे. असं पाच वर्ष कायमचा असाच राहणार आहे. आज आमच्या साहेबांना एवढं मोठं मंत्रिपद भेटल्यामुळं आज आम्ही इथे लाडू वाटला. लाडू वाटल्यानंतर आज माझा स्वतःचा वाढदिवस आहे. दोन दोन आनंदाच्या गोष्टी, साहेबांना मंत्रिपद भेटलं, देश देशामध्ये मोठा जल्लोष होतोय.
हडपसर गावच्या ऐतिहासिक अशा गांधी चौकामध्ये फार मोठ्या प्रमाणे जल्लोषाचं वातावरण आहे. भारतामध्ये तिसऱ्यांदा आदरणीय नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान झाले आणि खऱ्या अर्थाने विकासाला सुरुवात झाली. त्यामध्ये रामदासजी आठवले यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी त्यांना पुन्हा केंद्रीय मंत्रिपद देऊन त्यांना सन्मानित केलं. त्याबद्दल महायुतीच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी जल्लोष होत आहे. भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीनं आर पी आयचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले यांना शुभेच्छा देतो. आणि
नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा या भारताचे पंतप्रधान म्हणून शपथविधी घेतला आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची काल शपथ घेतली. त्यानिमित्त हडपसर विधानसभा आर पी आयच्या वतीनं या ठिकाणी जल्लोष साजरा केला जातोय. या जल्लोषामध्ये महायुतीच्या घटक पक्षाचे भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या जल्लोषात या गांधी चौकात सहभागी झालेले आहेत. त्या त्यानिमित्त मी राष्ट्रवादी काँग्रेस हडपसर विधानसभा मतदारसंघ, त्याचप्रमाणे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय चेतन तुपे पाटील यांच्या वतीनं रामदासजी आठवले यांना शुभेच्छा देतो.
च्या निवडणुकीमध्ये असं होणार नाही. पुणे शहराचे अत्यंत संयमी आणि मनमिळाऊ खासदार म्हणून मुरलीधर अण्णा मोहोळ यांना केंद्रीय मंत्रिपद मिळालेले, त्यांचं मनापासून मी कौतुक करतो. आज शशिकलाताई वाघमारे यांच्या नेतृत्वामध्ये हडपसर विधानसभा परिसरामध्ये आदरणीय आठवले साहेब यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळालेले, त्याचा आनंदोत्सव साजरा आपण या ठिकाणी करतोय.
साध्या एका वस्तीतला कार्यकर्ता तो आदरणीय पंतप्रधान यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे, तब्बल तीनदा केंद्रीय मंत्रिपदाची शपथविधी घेणारे रामदास आठवले साहेबांचं विशेष करून मी कौतुक करतो. एखाद्या सामान्य घरातला कार्यकर्ता तयार होतो आणि केंद्रीय मंत्रिपदावरती जाऊन बसतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आठवले साहेबांच्याकडनं प्रचंड प्रेरणा मिळते. आदरणीय आमच्या मार्गदर्शिका वाघमारेताई यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
चळवळीतील प्रत्येक कार्यकर्त्याचं या ठिकाणी खूपच सर्वांना आनंद झालेला आहे. त्या आनंदात आम्ही आज या ठिकाणी भिजलेलो आहोत, त्यामुळे खूप काय जास्त बोलू शकत नाही. आनंदाचा सर्व आमच्या ताई, आमच्या आधारस्तंभ शशिकला ताई यांना आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यांना आमच्या सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं सर्वांना त्यांना ताईंच्या खूप खूप शुभेच्छा. ताईंचं आयुष्य सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी ईश्वराने प्रार्थना करतो.
काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि तसेच रामदासजी आठवले यांनी सुद्धा राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मोहोळ साहेब मुरलीधर मो मुरलीधर मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सुद्धा म राज्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. खरोखर मी सर्व महायुती पक्षांचे आभार मानतो आणि आपले B J P, Bharatiya Janata party, Rashtrawadi Congress Rashtrawadi Congress party, Shiv Sena, R P I सर्व घटक पक्ष सर्वांच्या माध्यमातून आठवले साहेब आज म्हणजे राज्यमंत्रीपदी त्यांची निवड झालेली आहे.
महाराष्ट्राच्या अध्यक्ष आहेत. आज आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. त्यांचाही आज वाढदिवस आहे. मी त्यांनाही पक्षाच्या वतीने, माझ्या गालटे परिवाराच्या वतीने मी त्यांना बी लाख लाख शुभेच्छा देते. आठवले साहेबांना शुभेच्छा देते की त्यांची वाटचाल पुढं चालत राहावी आणि गोरगरिबांना सहकार्य त्यांचं नेहमीच असतं, म्हणून त्यांना सर्व नागरिकांना व गोर गोरगरिबांना व महिलांना की उत्सुक आहे की साहेब आमचे मंत्री नेहमी असावे आणि त्यांची राजकारणात वाटचाल पुढं नेहमी असावी. त्यांना सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं, ही भरभराटाचं भरपूर आयुष्य मिळावं म्हणून ही आमच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. जय भीम.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.